रामोशी बेडर बेरड समाजाची नोकरदार परिषद अहिल्यानगर श्रीगोंदा येथे रविवारी यशस्वीरित्या संपन्न झाली. रामोशी बेडर बेरड समाजातील नोकरदार वर्गाला एकत्रित करून एक वैचारिक मंच निर्माण करून समाजाला मुख्य प्रवाहात कसे आणता येईल यासाठी या परिषदेचे आयोजन करण्यात आल्याचं आयोजकांच्या वतीने माहिती देण्यात आली. या परिषदेसाठी महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यातून मोठ्या संख्येने समाज एकत्रित आला होता. यामध्ये मुंबई, नवी मुंबई, ठाणे, सातारा, पुणे, पिंपरी चिंचवड, अहिल्यानगर, श्रीगोंदा, सांगली, धाराशिव मधून नोकरदार वर्ग उपस्थित झाला होता. या कार्यक्रमाद्वारे समाजातील स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी तसेच 10वी 12वीमध्ये मेरिटमध्ये आलेले विद्यार्थी, समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाज बांधवांचा देखील सन्मान करण्यात आला. यामध्ये रेखा बापूराव शिंदे, वरिष्ठ ठाणे अंमलदार यांचा वेटलिफ्टिंगमधील दैदिप्यमान कामगिरीसाठी सन्मान करण्यात आला. यांनी राज्यस्तरीय वेटलिफ्टिंगसाठी 2 सुवर्णपदक तर नॅशनलमध्ये 2 सुवर्णपदक तर आशियातील स्पर्धेत भारताचे प्रतिनिधित्व करत 2 सुवर्णपदक मिळवून समाजाचा मानसन्मान आशिया खंडात उंचावला. श्री किरण खराडे सर समाजाचे इतिहास संशोधनाचे कार्य तसेच समाज मुख्य प्रवाहात आणण्यासाठीचे प्रयत्न या कार्यासाठी सन्मान. गौरी घाडगे नवोदित गायिका समाजातून तयार झाली असून त्यांचा देखील सन्मान करण्यात आला. कांचन नाईक जांबोटी समाजातील महिला पत्रकार, उल्लेखनीय सामाजिक कार्य, समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी धडपड, 2024च्या विधानसभेत छत्रपती संभाजीनगर येथून उमेदवारी अर्ज भरून निवडणूक लढवून एक आदर्श समाजापुढे ठेवला. तेजश्री खंडागळे या राज्यस्तरीय ॲथलेटिक्स स्पर्धेत दैदिप्यमान असं यश मिळवत 2 रौप्य पदक मिळवून त्यांचा देखील सन्मान करण्यात आला. या दरम्यान सर्व मान्यवरांनी आपल्या भाषणांमधून एकमताने सांगितले की रामोशी बेडर बेरड समाजाचा इतिहास देशासाठी स्वतःला वाहून घेणारा प्रामाणिक, निष्ठावंत आणि राष्ट्रनिष्ठ राहिलेला समाज आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचे गुप्तहेर प्रमुख बहिर्जी नाईक आणि स्वातंत्र्यवीर उमाजी नाईक यांच्या शौर्यामुळे या समाजाने देशासाठी अतुलनीय योगदान दिलेले आहे. आपला समाज शैक्षणिक आणि आर्थिक क्षेत्रात मागे पडला आहे, त्यामुळे शिक्षण, व्यवसाय आणि सरकारी सेवेकडे युवकांनी लक्ष केंद्रित करणे अत्यंत गरजेचे आहे. समाजात वाढत असलेली अंधश्रद्धा यावर देखील लक्ष द्यावे लागेल व या अंधश्रद्धेच्या विळख्यातून समाजाला बाहेर काढणे गरजेचे आहे. त्याचबरोबर ज्येष्ठ वक्त्यांनी आजच्या तरुण पिढीला मार्गदर्शन करत संदेश दिला की आजचा तरुण वर्ग हळूहळू व्यसनाच्या आहारी जात आहे. गुटखा, दारू, सिगरेट यासारख्या व्यसनांपासून दूर राहणे हेच स्वतःचे आणि समाजाच्या प्रगतीचे पहिले पाऊल ठरू शकते. या कार्यक्रम परिषदेत प्रमुख मार्गदर्शक म्हणून कॅप्टन अर्जुन लिंगाळे, मधुकर ममाळे, जयवंत शिरतर, आबासाहेब जाधव, शंकर जाधव, देवराम गुलवे, डॉक्टर प्राध्यापक अशोक शिंदे, राधाकिशन जेडगुळे, बाबासाहेब भोंडटे, श्रीकांत भोंडटे या मान्यवरांनी उपस्थित राहून समाजाला प्रेरणादायी मार्गदर्शन दिले. तर प्रमुख उपस्थिती major Ankush Chavan, major Vijay Chavan, doctor Mohan Pande, Shri Samadhan Waghmode, Ravindra Shirtar, doctor Devidas Pande, Shri Dilip Khandagale, वर्षा पांडे भोंडटे, नंदू बोराडे, मल्हारी खंडागळे, राजाभाऊ चव्हाण यांनी उपस्थित राहून आपले अनमोल विचार मांडले. प्रेरणादायी कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन खालील मान्यवरांच्या सहयोगातून करण्यात आले. गजानन ढवळे गुरुजी, अंकुश ढवळे मेजर, संतोष शिंदे ॲडव्होकेट संतोष शिंदे सामाजिक न्यायशास्त्र कायदे सल्लागार, संजय ढवळे, श्री अमोल ढवळे, सतीश शिंदे, रामदास पोळ, दादा पोळ, शंकर भोईटे, अनिल भोईटे, पांडुरंग भोईटे, अनिकेत ढवळे, संकेत ढवळे, गणेश ढवळे, युवराज शिंदे, विशाल ढवळे, सुहास ढवळे, श्रीकांत भोईटे, किरण भोईटे, विशाल भोईटे आदींच्या अथक प्रयत्नांमुळे हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमाचा समारोप समाजातील एकतेच्या जयघोषात करण्यात आला. परिषदेचे आयोजन व उद्दिष्ट याबाबत आपल्याला माहिती दिलेली आहे ॲडव्होकेट संतोष शिंदे यांनी. तर पाहूयात याबाबत काय म्हणत आहेत संतोष शिंदे, कशा प्रकारे हे आयोजन करण्यात आलेलं आहे, काय उद्दिष्ट आहे या परिषदेमागे.
नमस्कार सर्व समाज बांधवांना सस्नेह जय मल्हार. शिवभक्त कन्नप्पा, राजे उमाजी नाईक आणि बहिर्जी नाईकांना त्रिवार अभिवादन करून या ठिकाणी आज आपल्या राज्यातील चौथी नोकरदार परिषद म्हणजेच रामोशी बेरड बेडर उच्च शिक्षित नोकरदार परिषद महाराष्ट्र राज्य या संघटनेची बांधणी करण्याकरिता ही चौथी नोकरदार परिषद आज यशस्वीरित्या तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या परिषदेसाठी विविध जिल्ह्यातून मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहिले व बहुमोल असं मार्गदर्शन समाजासाठी जे केलेले आहे, समाजाचा इतिहास, समाजाची सद्यस्थिती व समाजाची भविष्यातील वाटचाल व त्या यशस्वी वाटचालीकरिता प्रामुख्याने शैक्षणिक, सामाजिक व एकंदरीत आर्थिक विकास साध्य करण्यासाठी मूळ गाभा जो आहे तो समाजाचा विकास साधायचा असेल तर शिक्षण, शिक्षण आणि शिक्षण या तीन त्रिसूत्रीवरती त्यातला अंडरलाईन आहे शिक्षण. आमच्या संघटनेचा, आमच्या संस्थेचा मूळ उद्देश समाजाची शैक्षणिक प्रगती साध्य करण्यासाठी, कारण समाज शिकला, समाज सुशिक्षित झाला, चांगल्या पदावर MPSC, UPSC प्रशासकीय लेवलवरती समाजातील नवीन तरुण पिढी जाऊन बसली तर एकंदरीत त्या कुटुंबाचा व समाजाचा विकास 100% साध्य होणार आहे. व ह्या एकच उद्देशावरती कुठल्याही प्रकारचा राजकीय अजेंडा न राबवता, कोणत्याही राजकीय पक्षाचा झेंडा हातात न घेता, प्रामुख्याने परत एकदा सांगतो, सर्वसमावेशक, सर्व समाजाला सोबत घेऊन व निष्पक्षपातीपणे आम्ही या ठिकाणी आमच्या संघटनेचा अजेंडा राबवणार आहोत आणि तो पूर्णपणे शैक्षणिकदृष्ट्या समाजाची MPSC, UPSC व इतर व्यावसायिक अभ्यासक्रमांच्या माध्यमातून समाजाला योग्य दिशा देण्याचं काम व त्या माध्यमातून खरी समाजाची जडणघडण करण्याचं काम आम्ही सर्व समाज बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने करणार आहोत.
व ही चळवळ निश्चितपणे ही मशाल जी पेटवलेली आहे ती आम्ही प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाती आहे. आमची लोणंदला झाली, धाराशिवला झालेली आहे, साताऱ्यामध्ये झालेली आहे, तासगावला, त्यानंतर आज अहिल्यानगरची झाली. पुढील आमची परिषद निश्चितपणे चांगली यशस्वीरित्या सोलापूरची आयोजित आहे व त्यानंतर अखंड महाराष्ट्राची आम्ही पुणे जिल्ह्यामध्ये पुण्यासारख्या ठिकाणी मध्यवर्ती ठिकाणी घेणार आहोत, जिथे अखंड महाराष्ट्रामधून सर्व समाज बांधव एकत्र येतील व समाजाची दिशा व दशा निश्चितपणे तिथं निश्चित केली जाईल, एवढं निश्चित सांगतो. व आजच्या या पूर्ण आमच्या परिषदेला निश्चितपणे समाजातील सर्व घटकातून, सर्व जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावोगावी, खेडेपाड्यातनं सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित राहिले. यशस्वीपणे ही परिषद या ठिकाणी संपन्न झाली, यशस्वी झाली या ठिकाणी असे नमूद करतो व सर्वांचे आभार मानतो. जय मल्हार.